काय राव तुम्ही धोत्राच्या नादात घरकुल कमावलं, काय राव तुम्ही धोत्राच्या नादात भरपूर कमावलं, पण बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं, पण बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं. कमालचं गाणं आहे मायचा घोरते. हे गाणे ऐकले की मजा येते लय. मायचा गोरते. हा जागलीवरची मजा वेगळी आहे.
हो मामाजी, काय बसली इथे येऊन सात्र्यावर? हा पायदा राखण ठेवलं तुरीवर. कोणते गाणे म्हणू लागले बाबा हे? इतक्या दूर मला ऐकू आलं म्हणून ते इकडे आली मी. मी चालली आता घरी. पायदा रोज तुरीवर जर राखण ठेवजा, लोक शेंगा चोरू राहिले तर गावाभोवतालच्या तुरीनं साऱ्या शेंगा चोरल्या लोकांनी तिकडल्या. पायदा आदिवासी लोक येते तिकडे. बस नाही तर घालतील तुमच्या तुरीची, लावतील वाट.
ए पुरी, माया तोंड आहे, मी बोलणार आहो, मी गाणं म्हणणार आहो. तुझ्या काय एवढं तोंड दुखून राहिलं? जाणं मुकाट्यानं घरी. काय हेपल्याशा मारू राहिली एवढे? जाणं मुकाट्यानं. तुरीच्या शेंगा गिंगा तोडल्या का नाही? भाजी पाठवजो सोल्याची, डब्बा गिब्बा पाठव संध्याकाळचा. काल उपाशीच मारलं मले. हा डब्बा गिब्बा पाठवजो.
काय मामाजी तुमचं तोंड आहे, मीरा हेच बोलत राहता कवा बी, कवा सुद्धा बोलत ना माझ्या संग तुम्ही. हा मी त्याला जर सांगून देईल का नाही मग म्हणसाल की हे नवऱ्यापाशी सगळं सांगते, काही बी सांगता तुम्ही. हा
जाय वा बिचारे घरी, काहून एवढं डोकं खाऊन राहिली तू? जाय, बाया गेल्या म्हणते घराकडे, तू पण जाय. मी ठेवतो तुरीवर राखण. कोणी आलं का नाही त्याला खपकावतस, आंब्याच्या झाडालाच टांगतो शेंगा तोडल्या की. हं, तू काय मला काय समजतं? हं.
चालली मग मी घरी आता. पाहिजे आता ठेवा राखण तुम्ही.
अरे लेका, पिंगलर काऊन नाही चालू झाले रे बा? लाईनचा टाइम तर झाला, अजून पिंगलर नाही उडाले. माझा घर जाऊन पाहा लागेल डबल्यात नाही. अजून पिंगलर हरभऱ्यातले चालू नाही झाले. चला बा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, एक तू मित्र कर गारशासारखा, मित्र वनव्यामध्ये आरशासारखा. कुठे गेले रे बाबा हे कट्टे? तुरीच्या शेंगा चोरायला जाऊ म्हणे, अजून पत्ता नाही. कुठे गेले बाबा? सोले खा लागत नाही वाटे यायला आज. दोघे बी गायब आहेत आज, कुठे गेले ते? अरे बदल्या, कुठे गेलता तू? हा मगापासून जमलं राहिलं तुले. तुरीच्या शेंगा आणायला जायचं नाही वाटते आज. सोले खायचे नाही वाटते तुला संध्याकाळी. काय लेका बंडल, कसा माणूस आहेस तू? जा लागेल ना आपल्याला आज. चला आज पांडवापाच्या वावरात जाऊ आणि शेंगा आणू.
अबे कोल्या, घरी होतो ना, एवढा दम नाही तुले? एवढा मेला का तुरीचे सोले खायले खायले का? एवढा दम नाही तुले? काल माहित नाही का पयाचं काम पडलं ना तुरीच्या वहीनं? हा तुले काय माय वाटते?
अबे ते पाकिस्तान कुठे आहे? पाकिस्तानचा तर पत्ता नाही. इथे वाट पाहून राहिलो आपण त्याची. पाकिस्तान गेला कुठे रे बाबा तू? ये ना लवकर. काल बी पयाला तुरीच्या वहीनं तर दिसलाय नाही, कुठे गेला ते? तुझ्याशिवाय तर आम्हाला चोरी करता येत नाही तुरीच्या शेंगाची. पाय बरं कुठे गेला ते, दे आवाज त्याला. चाल बाबा, तुरीच्या शेंगा आणायला आज अर्जंट झाला ते, घरी भाजीला काहीच नाही.
भाग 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 शेर आया शेर, भाग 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 शेर आया शेर, शेर आया शेर, शेर शेर शेर.
बापा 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 बापा, अंडर पॅन्टीतला शेर आहेस तू, दुसरं कोणी नाही. माहित नाही का काल किती पयाला ते तुरीच्या वहीनं? कसं लागलं होतं ते बुडं मागे. तुला काय वाटते की तुला कोणीच पाहत नाही? ते बुडं सबनाच्या घरी फिरलं बाबू आणि त्यानं सांगितलं की शेंगा महावावरातल्या लय चोरी गेल्या म्हणून, पण त्याला कोणी दिसलं नाही म्हणून त्यानं काही म्हणलं नाही. त्यानं गावात दवंडी पण दिली, महावावरातल्या शेंगा चोरी गेल्या की बस रिपोर्ट देतो म्हणे. सांभाळून राहता. आज आज पांडुबाप्पाचं वावर लय दूर आहे इथून, त्याच्या वावरात जाऊ, त्याला काय दिसते, आपण शेंगा चोरू आणि घराकडे घेऊन येऊ बाबा. आज तर सोले खास लागते संध्याकाळी.
चला बरं लवकर चला, अजून मला दुपारून मंगरुळे जावं लागते लेखो. शेंगा आणू मग मी मंगरुळे चालला जातो. काय लेखा तिकडे वाढदिवस आहे मा मित्राचा, आणि मला तिकडे जावं लागते ना मग अजून. पहिले शेंगा चोरू आणि मग चालले जाऊ.
हो रे बंडल, जाऊ ना, काय एवढं तुले काय वाटते की निरा शेंगा आणलं की झालं, बस तेवढंच काम आहे तो आलं. मंगरूळ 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 मित्र ते आलं चालूच राहते बा काही ना काही.
अबे लेका, हा मित्र आहे म्हणून आपण आहो. नाही तर काय आहे आपलं, कोण ओळखते आपल्याला? त्याचे मित्र आहेत म्हणून आपल्याला ओळखी तरी आहे काही ना काही, नाही तर कोण ओळखते आपल्याला? कुत्रे बी गावात तर ओळखतच नाही, पण बाहेर ओळखत नाही ना. त्याच्याच्यानं काही ना काही ओळख तर व्हायला आपली मित्र आहे सगळं त्याच्या. हा, त्याचे मित्र केवढा आहेत का ते याच्यातले होय काय त्यातले माहित नाही का तुले? अबे ते रोज जिम मारणारे लेकरं आहेत, तुला काय वाटते बावडी पाहिजे द्यायच्या कशा आहेत?
हो रे, पावडरच्या बावड्या आहेत त्याच्या. काय देशी बावडी आहे का? पाय आपली कशी आहे देशी. त्याचं काय आहे, पावडर खाऊन बावड्या केल्या त्याने तयार.
चला रे बाबा, पांडू बापा अजून तिकडे खाली गेला असेल मोटर गिटर चालू करायले. आपण चाललो जाऊ लवकर शेंगा तोडू आणि लगेच घराकडे येऊ. त्याचे काय समजते शेंगा तोडल्या का काय कोण म्हणून. चला लवकर. का बेले का दिसते का पांडू बापा कुठेतरी? पाहिजा लक्ष ठेवता त्याच्याकडे, लपून येते ते. हां बस, नाही तर पकडलं आपल्याला आंबे झाडाला बांधन.
काय लेखा बोलून राहिला, एवढा भेकाडा आहेस का बी तू? एवढ्या आपण शेंगा चोरल्या लोकायच्या, आता लोक नाही पकडल्या गेलो ना, आजच काय पकडल्या जाणार आहो? वाघ आहे म्हणलं मग अंगात नी पंग पैतो कुणीकडे बी, आड रस्त्यानं पैतो डुकरावानी कुणीकडे घुस तुम्ही. आपला नादच नाही करायचा.
पांडुबाप्पाचा हरभरा लय मस्त निघाला रे. हा पाहिजा लक्ष ठेवा, त्याची मोटर काही चालू नाही दिसू राहिली. मोटर गिटर चालू करायला गेला असेल बहुतेक ते, काही सांगताच नाही येत बाबू त्याचं. मी पकडला गेलो की बस मला बांधतेच ते, माझ्यावर लय दात आहे बाबू त्याचा.
चला रे बापा, तुरीच्या वहीत चला ना. काय झामलून राहिले तुम्ही? पटपट पटपट शेंगा तोडा, रपा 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 लगे घराकडे चालला जाऊ. हं, नान नका करू, पटपट पट आटपा लवकर, शेंगा तोडा, भाजी पुरते आणि पोया इथून सटकन सटका इथे थांबायचं नाही. कोणी एक जण का पकडलं की सबनालेच पकडते. नाव नाही घ्यायचं फक्त की हे होतं आणि ते होतं म्हणून. बस जे पकडले ते गेले. हां, ज्याला बांधले ते गेले. आपल्याला नाही म्हणायचं मग, नाव नाही घ्यायचं फक्त आपल्यावर की हे होता आणि ते होता म्हणून.
तोड रे पिंट्या रप रप, काय तुरीच्या वहीत नाही उभा राहिला? रप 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 तोड बाबू. ते पांड्या काय येईल का नाही की बस सगळ्याच्या चड्ड्याच उतरवले. त्या बुड्याला नातच नका करू, लय भारी आहे ते. तोड पिंट्या.
तोडा ना बापरे, रप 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 तोडा ना. मी ध्यान ठेवतो इकडे, तुम्ही शेंगा तोडा देत राहो. मग एक जण अजून ध्यान ठेवा, बाकीचे शेंगा तोडतील. चल द्या रप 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 लगे.
अरे बापरे, वानेरावानीच भीड रे तुम्ही शेंगा तोडायले. वा रे वा चोट्टे हो, मला माहीतच ना तुम्ही मोटर चालू करे करे लोक तुम्ही शेंगाची थैली भरली लोक हो. वा रे वा, आज कसे पकडले गेले? चला बरं, तुम्हीच व्हा ते चोट्टे शेंगा चोरणारे. आता दिसले तुम्ही, आता तर गेले रे तुम्ही. आता आंब्याच्या झाडालाच बांधतो तुम्हाला, थांबा तुम्ही.
अरे बापरे, पांडुआ पाला रे बापा, पया रे लवकर. आता तर गेलो रे आपण, आता तर काही खरंच नाही रे आपलं.
अरे बापरे, पांडुबाप्पा आला. पया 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 लवकर पया पया ना. अबे लेक झांबले हो, पया ना.
काय पाहितं आता गोटीच घालते ते मुकड्यानं उभं राय. आता काय खरं नाही आपलं, आता आंब्याच्या झाडाला बांधते.
कोणाला विचारून वावरात आले रे झांबले हो तुम्ही? हा, कोणी या सांगितलं तुम्हाला वावरात शेंगा तोडायला? हा, मला विचारलं होतं का तुम्ही शेंगा तोडायचं? थांबा आता तुम्ही. का रे बाबू, त्या दिवशी तुला पकडलं, हा डबल वावरात येऊ नको म्हणलं होतं, तू वावरात कसा काय आला रे? हा, सांगितलं नाही काय ना या लेकराला तुला की मला बांधलं होतं म्हणून? हा थांबा आता, या तुम्हाला तिघाले बांधतो आता आंब्याले, उलटच तर टांगतो शमनी हो.
ओ नाही ना हो आबाजी, मला बांधू नका ना. त्या दिवशी लय लढलो राजा मी, मला बांधू नका हो. ओ आबाजी, मला लय लढू येते हो, बांधू नका हो. ओ
का बे बंडल, बांधू का तुले? तू का नाही लढू राहिला? हा, हे तर लढू राहिले, तुला का नाही लढू येत नाही का तुले? हा, लढ जरासा लढ.
अहो आबाजी, मला लढूच येत नाही ना हो. काय तुम्ही लढ लढ करू राहिले, मला लढूच येत नाही. काय सांगू तुम्हाला?
लढ नाही तर तुला बांधतो झाडाले. चल लढ, लढून दाखव मला. चाल चला आंब्याखाली चला तुम्ही, तुम्हाला बांधल्याशिवाय तुम्ही लढतच नाही. तुमचा आज मिरच्याचा धुपट देऊनच तुमचं हेच काढतो आता, खालून तुरीच्या शेंगात लावतो तुम्हाला. ओ नाही ना हो काका, बांधू नका ना राजा. काय राजा हो, मा बाप मला लय मारते हो, पहिलेच तर लय मारते, तिच्यातनी तुम्ही बांधल्यावर गावात माहीत होईल अजून. मारू नका ना हो. ओ राजा हो, जाऊ द्या ना हो, एक बारच आलो, डबल येत नाही हो तुमच्या वावरातनी, बांधू नका ना हो.
जाऊ द्या ना हो पांडू बापा, मी लढू राहिलो ना आता, यायचं काय दोघाचं? जाऊ द्या ना हो पांडू बापा, घराकडे जाऊ द्या ना मला. त्या दिवशी मला तर बांधलं होतं, या दोघाला बांधा एक परी. मी मला घरी जाऊ द्या, मग मायला मारते बरं मला. त्या दिवशी बी लय मारलं घरी गेलो तर.
तू थांब रे आणि इथे चला रे तुम्ही दोघं जण, चला आंब्याखाली चला. हा चला, तुम्हाला बांधतो आज. आज तर तुमचं काही खरं नाही बाबू. आज तुम्ही शेंगा तोडायला मा वावरात याच नव्हतं लागत बाबू. तुम्हाला माहित नाही का मी कसा आहोते? चला आंब्याच्या झाडाखाली चला तुम्ही दोघे बी. का बे लढता का नाही? का बांधू तुम्हाला आंब्याच्या झाडाले? लढा लवकर. का बांधू आंब्याच्या झाडाले? सांगा लवकर. लढता का बांधू आंब्याच्या झाडाले? ओ जाऊ द्या ना हो पांडू आप्पा, एक बारा चालून तुमच्या वावरात का रोजच येतो का हो? जाऊ द्या ना, मा बुडाला मारते हो, बांधू नका ना हो पांडू आप्पा, जाऊ द्या ना हो. ओ पांडू आप्पा, एक बारा चालू ना, डबल येत नाही ना तुमच्या वावरात नाही. काय राजो, मला काही काम करायला लावा बा, पण मला बांधू नका.
अबे लेका पेंटिया, तू तर म्हणस लयच वाघ हो. आता कुठे गेला तुझ्या वाघ लढून राहिला? पाय बरं मी लढतो का? हा काय नाही करायचे पांड्या, चाल ना पळून जाऊ दोघं जण. कुठे बसता येते सा, बांधून ठेवावर बसा लागेल दिवसभर.
अरे बापरे, मला पांड्या गिंड्या करता का रे तू बनल्या? हा थांब तू थांब, तुला एकट्यालाच बांधतो आता. यायला सोडून देतो, यायला जाऊ देतो घराकडे आणि तुला बांधून ठेवतो दिवसभर. थांब तू आता, मला पांड्यान गिंड्या करू राहिला का तू? थांब तू थांब थांब, कुठे जातो तू? पाहतो ना आता दिवसभर कसं आहे ते तुला, बिना पाण्याचं बिना भाकरीचं ठेवतो तुला आता आंब्याच्या झाडाले.
बांधा हो पांडू पाटील, तुम्हाला भेतो का मी? काय राजा हो, मी साध्या सुध्याला भेट नाही राजन चालले, तुम्हाला भेतो का? तुम्हाला बाद झाल दे तुम्ही. बंडल नाव आहे म्हणलं माझ्या, बंडल काय म्हणते पुरा गाव मला बंडल म्हणून म्हणते. येलेच बंडल म्हणतात का? तुम्ही काय समजता मला? बांधा तर खरी मले, मग पा 10 मिनिटं तरी टिकलो का मी इथे.
हो पांडू बापा, जाऊ का आम्ही घरी दोघं जण? लय राजू लय खराब वाटू राहिलं, डबल येत नाही तुमच्या वावरात नाही. जाऊ द्या हो आम्हाला. पा बरं माझ्या शर्ट बोलला झालं राजा लडू लडू. जाऊ द्या हो पांडू बापा, जाऊ द्या ना. सॉरी, डबल गलती झाली, मी येत नाही तुमच्या वावरात, कव्वाच नाही येत, कायलेच येत नाही आता. जाऊ द्या हो मला पिंट्याला जाऊ द्या, याला बांधून ठेवा एक परी.
जाऊ द्या ना हो पांडू आप्पा, जाऊ द्या ना, झाली गलती आता. आम्ही लेकरं शकरं आहो, तुम्हाला समजत नाही का? काय राजू, जाऊ द्या हो पांडू आप्पा. बरं बरं बरं, तुम्ही दोघं जण जा. या बंडल्याला तुम्ही जाऊच देत नाही इकडे. याले तर बांधूनच ठेवतो. पांड्यान गिंड्या करते गावातही बी तसंच त्याचं. गावात नाही रस्त्यानं चालता चालता मला मागून कसं करते माहितीये का? ए पांड्या ए पांड्या करते. म्हणजे काय मी काय काय लहान दिसतो का त्याला? त्याला तर बांधूनच ठेवतो तिचा. जा तुम्ही जा तिकडे, निघा लवकर, डबल आले ना पाहिजे वावरात नाही. शेंगा काय कायलेच नाही दिसले पाहिजे.
सारे पिंट्या आपण राहू दे याला इतिहास समजत नाही का? त्याला म्हणलं होतं पांडू बाप्पाच्या वावरात जाऊ नये म्हणून, त्यानंच आणलं इतिहास. ठेवू द्या याला बांधून इतिहास.
वा रे वा मित्र, तुम्ही मित्र वनव्यामध्ये आरशासारखा आणि आता मित्र सबन गद्दार निघाले का हो तुम्ही? गद्दार भोकाचे हो, सबन गद्दार की केली मला सांगा तुम्ही. तुम्हीच आणलं इकडे मले शेंगा चोराले. मी तर मंगरुड्या चाललो होतं, मा मित्राचा वाढदिवस आहे तर. वा रे वा, गद्दार मित्र आहात तुम्ही. देखो गद्दार की करता मा संग, प्युअर गद्दार हा. मला माहीतच नव्हतं एवढे गद्दार हा म्हणून. तुमच्या संग मित्रताच करत नव्हतो मी, तुमच्या संग काहीच ठेवत नव्हतो. बैल हो तुम्ही, सबन सत्यानाश लावला रे बापा. तुमच्यासारखे मित्र भेटले का नाही तर मायचा घोर तर पायाचं कामच नाही रे.
जाय रे बाबा, काऊन आमचं झालं आता, आम्हाला भेटली सुट्टी, आता तुला ठेवते बांधून. घेन ना, तुरीचे सोले पाहिजे होते तुले. खाय आता सोले भात खाय, वायलेले सोले खाय का कोणते खाय. आता काय, बस आता इथे आंब्याच्या झाडाखाली बांधून ठेवते तुले आता, पाय ना.
घे ना दाबून बाबू, का वा? खाय आता दाबून सोले. चाललो आम्ही आता, घे ना. काय वाटलं मला पांडवा पाका बाकी आहे का? त्या दिवशी असंच बांधलं मला. का वा? घे ना दाबून.
अरे दगडू आपण राहू दे याला इथे साथ. <laughs> घे ना. हं? बंडल्या म्हणून बंडल म्हणते तुले, असंच फसत कुठे बी. घे, आम्ही निघालो आता, तू बस इथे अटकून. आता बस बिना भाकरीचा आणि बिना पाण्याचा आंब्याच्या झाडाला बांधून. का बा, घे ना शेंगा पाहिजे तुम्हाला चोट्टे हो. मला माहीतच नव्हतं एवढे चोट्टे हा म्हणून तुम्ही. इतक्या दूरच्या वावरातले का हो तुम्ही शेंगा चोराले आले. हा तुम्हाला काय वाटलं मी रात दिवस असतो इथे सा? काय समजता तुम्ही? पांडू आप्पा बोलते मेरे को, हा सबको कोलते.
किती ठेवसाल पांडू आपा तुम्ही बांधून? बाद जा तुम्ही सुटून. तुम्ही काय समजता मला? हं, बंडल बोलते इसको.
चाललो मी आता तिकडे टप्पा लावाले. हं. तू काय समजतं का आपल्या बांधणी का अशी तशी आहे का? दिवसभर ठेवतो तुला इथे बांधून.
ए पांड्या सोडणं, तू काय समजतं? सोडणं लेका. ए पांड्या बुटक्या भोकाच्या सोडणं, बांधून ठेवलं दिवसभराचं. सोडणं आता संध्याकाळ झाली ना, सोडणं पांड्या. मायचा घोरत या डेंगराच्या मागं लागून या पांड्याच्या वावरात यास नव्हतं लागत. मी दिवसभरापासून बांधून ठेवलं मी या डोक्याचं. लेकरू गिकरू काही समजते का नाही त्याले? येड्या डोक्याच्यानं बांधून ठेवलं दिवसभरापासून. ए पांड्या येणार रे बाबा, सोडणं मले. ए पांड्या सोडणं, येत नाही रे तो वावरा डबल. सोड लवकर आता, ये लवकर, संध्याकाळ झाली आता.
आता समजलं का बाबू? दिवसभरापासून बांधून ठेवलं तर येशील का डबल शेंगा तोडायला मा वावरात नाही? चोट्टे हो, याचच नाही बाबू डबल. पांडू आप्पा बोलते मेरे को, सबको कोलते.
नाही येत रे पांडुदा, तो वावरात काय कुठेच येत नाही आता, मी कुठेच जात नाही बाबा शेंगा तोडाले. समजलं आता मला, लोकांच्या शेंगाची चोदवा तर आपलीच चोदवल्या जाते. नाही जात बाबा, पाया लागतो तुला, सोड मले आणि जाऊ दे घराकडे.